कोण तर तो माने का साने आमदार आहे, याचा इतका मोठा परिणाम होईल की मराठा समाज BJPच्या विरोधात जाईल कोल्हापुरातला.
फलक लावू देणार नाहीत पोलीस लोक.
कोण कोण म्हणतं फलक लावू देत नाही?
मोठा.
आम्ही ह्याच्या मागं कोल्हापूर जिल्ह्यातले किती आमदारात बघणार आहे आम्ही, आणि त्या आमदाराच्या मतदारसंघात जाऊन त्याला दाखवून देतो आम्ही की मराठा समाज काय आहे ते. तर हे जागा नाही सोडली तरी कोणतरी काय आमदार आहे की 200 कोटीच्या जागा हडप करतो. हे सरकार काय कार्टूनचं सरकार आहे का? काय चाललंय राज्यात? काय समाजाच्या जागेवर हल्ला करता तुम्ही? कुठली पद्धत आहे?
अशोक माने कोण रे? अशोक माने कोण रे? मराठा भवनाची जागा हडप करणाऱ्या अशोक मानेंचा कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? एक मराठा, एक मराठा.
कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही?
समस्त कोल्हापूर जिल्ह्यातील मराठा समाजाच्या ज्या मराठा भवनसाठी ज्या भावना आहेत त्या भावना व्यक्त करण्यासाठी आणि मराठा समाजाचा नियोजित बोर्ड लावण्यासाठी आम्ही इथे एकत्र जमलेलो आहोत. 2014 साली जो काय आपण मराठा भवनसाठी प्रस्ताव दिलेला होता त्यामुळं या ठिकाणी आज गेल्या 11 वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये 50% पेक्षा जास्त मराठा समाज आहे आणि ही मराठ्यांची राजधानी आहे. आणि या ठिकाणी ही भावना झाली की ही जागा समोरची ही मराठा भवनसाठीच राखीव आहे आणि त्याच्यावर आमचा हक्क आहे. राज्य शासनाने ही जागा ज्या मानेचा काही या कोल्हापूरशी संबंध नाही त्यांना देऊन मराठ्यांच्या भावना चिरण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज मराठा समाज प्रचंड ताकदीनं या ठिकाणी चिरलेला आहे. हा रोष कुणालाही मानेला नव्हता, सरकारलाही होणार नाही. पण आजच्या या आंदोलनाला जे आरक्षणाची आपली लढाई चालू आहे यासाठी सर्व महाराष्ट्रातल्या जे आपली तीर्थक्षेत्र आहेत या ठिकाणी दर्शन घेऊन या ठिकाणी जे पंढरपूरचे आमचे धडाडीचे आणि ज्यांच्याकडे ताकद आहे असे आमचे रामचंद्र पवार, रामभाऊ त्यांना गायकवाड म्हणतात जातं, हे रामभाऊ गायकवाड या ठिकाणी यांना समजल्यानंतर हे आज आपल्याकडं जवळजवळ 300 ते 400 लोक या ठिकाणी आलेले आहेत. यांनी सांगितलेलं आहे हा लढा इथं राहणार नाही कोल्हापूरपुरता. कालच मला अंतरवाली सराटीमधून आढाळे सरांचा फोन आला होता आणि ही सर्व माहिती आम्हाला कळवा म्हणून सांगितले होते. आणि जरांगे पाटलांनी सुद्धा हा विषय आपल्या हातामध्ये घ्यायचं ठरवलेलं आहे. आणि या ठिकाणी आता आमचे रामभाऊ गायकवाड आले आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे मुंबईमध्ये आम्ही महाराष्ट्रात हा विषय नेणार आहे. त्यामुळे फक्त या ठिकाणी आपण असं ठरवूया की कुठल्याही परिस्थितीत ही जागा मराठा समाजाची राहील आणि या जागेवर मराठा समाजाचाच हक्क राहील आणि यासाठी आपण एक 2 मिनिटं पाहणार.
आता कोणतरी काय आमदार आहे 200 कोटीच्या जागा हडप करतो. हे सरकार काय कार्टूनचं सरकार आहे का? काय चाललंय राज्यात? काय समाजाच्या जागेवर हल्ला करता तुम्ही? कुठली पद्धत आहे?
प्रत्येक वेळी मराठा समाजच टार्गेट
हे ठरवून चाललंय, हे ठरवून चाललंय. खूपच होणार. हे फक्त मराठा समाजाला ठरवून टार्गेट केलं जात आहे.
एका बाजूला जरांगे पाटलांना आरक्षणासाठी मुंबईत पुन्हा एकदा जावं लागतंय, दुसऱ्या बाजूला समाजासाठीची कोल्हापुरातली जागा दुसऱ्याकडे दिली जाते.
नाही, समाजानं जागा ठरवल्यानंतर सरकार कसं काय देऊ शकतं ती जागा दुसऱ्याला?
काय म्हणायचं?
2014 पासून समाज टार्गेट करतो, समाजाला ती जागा ठरवून दिली जाते. आमचे नाना 2014 पासून ती जागा ठरवतात आणि समाजाचा कोणतरी आमदार येतो आणि त्याला जागा द्या. तुमचे लाडका आहे का तुमचा आमदार? समाजापेक्षा मोठा आहे का तुमचा आमदार? आम्ही ह्याच्या मागं कोल्हापूर जिल्ह्यातले किती आमदारात बघणार आहे आम्ही, आणि त्या आमदाराच्या मतदारसंघात जाऊन त्याला दाखवून देतो आम्ही की मराठा समाज काय आहे ते. तर हे जागा नाही सोडली तरी
Devendra Fadnavis आंना काय सांगायचं आहे?
Devendra Fadnavis आंनी ही जागा मराठा समाजालाच दिली पाहिजे, अन्यथा आम्ही राज्यभर याचा उग्र आंदोलन करेल. येणाऱ्या मुंबईच्या आंदोलनात हा विषय घेतला जाईल आणि कोण तर तो माने का साने आमदार आहे याचा इतका मोठा परिणाम होईल की मराठा समाज बीजेपीच्या विरोधात जाईल कोल्हापुरातला.
फलक लावू देणार नाहीत पोलीस मोठा पोलीस बंदोबस्त.
कोण कोण म्हणतं फलक लावू देत नाही? काय अहो, मराठा समाजापेक्षा मोठा आहे का? ह्याचा मुंबईत मोठा ह्याचा परिणाम होईल आणि त्याला जबाबदार कोण? त्याचं जिल्ह्याचा कलेक्टर आणि SP राहतील. हा चला, काय होईल उद्या.
या इकडे या, या इकडे 2 मिनिटं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.